नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो एक आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण TCS pattern आधारित कारागृह विभाग भरती 2024साठी मित्रांनो आपली संभाव्य प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. जे की मित्रांनो आपण या मागील व्हिडिओच्या पार्टमध्ये जे मागील वर्षी घेण्यात आलेली आहे कारागृह विभाग मार्फत भरती, त्या भरतीचा आपण मित्रांनो आपण क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह केला होता की नेमकं कोणत्या प्रकारचे प्रश्न त्यावेळेस विचारण्यात आलेली होती. तर मित्रांनो आपण त्याला अनुसरून जो लेटेस्ट पॅटर्न आहे TCSचा त्यावर आधारित मित्रांनो आपली आता संभव प्रश्नपत्रिका आपण सिरीज आपण सुरू केलेली आहे. तर आजपासून आता आपल्या इथून रेग्युलरली लेक्चर येणारे असतील मित्रांनो, ज्यामध्ये आपण सर्व काही अप टू डेट माहिती आपण मिळवणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कारागृह विभाग भरतीचे सर्व काही छोटे मोठे व लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो यामधला जो आपला प्रश्न क्रमांक जे की भाग 1 मधला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे मित्रांनो, प्रश्न पहिला, महाराष्ट्र तुरुंग विभागात मध्यवर्ती तुरुंग किती आहेत? तर जे महाराष्ट्र तुरुंग विभागामध्ये मध्यवर्ती तुरुंग या ठिकाणी म्हटलेलं आहे, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, म्हणजे की 9. तर 9 मध्यवर्ती तुरुंग जे आहेत महाराष्ट्र तुरुंग विभागामध्ये मध्यवर्ती तुरुंगाची संख्या 9 आहे. तर यामध्ये जर आपण विविधदृष्ट्या आपण माहिती मिळवली, ज्यामध्ये जिल्हा तुरुंग पाहिलं तर जिल्हा तुरुंगांची संख्या एकूण 31 आहे. त्यानंतर जे खुले तुरुंगाची संख्या जी आहे ती आहे 19 आहे. त्यानंतर वसाहत, तर वसाहत जे आहे जे की 1 आहे महाराष्ट्रामध्ये. आणि जे उपतुरुंग आहेत, उपतुरुंगाची संख्या जे की सर्वाधिक आहे, म्हणजे की 172 एवढी जी आहे जी की उपतुरुंगाची संख्या आहे. तर असे वैविध्यपूर्ण दृष्ट्या जे की तुरुंग आहेत महाराष्ट्रामध्ये, तर हे संपूर्ण काही आपण महाराष्ट्र बेसिकच पाहत आहोत. तर या प्रकारचा देखील तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, कारण का हे याच्या संदर्भात असल्यामुळे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 असा आहे. पुढील प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महिलांसाठी स्वातंत्र्य तुरुंग आहे? तर कोण्या ठिकाणी आहे महिलांसाठी स्वातंत्र्य तुरुंग म्हटलेलं आहे? तर याचं उत्तर जे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की अ, पुणे. पुणे या ठिकाणी जे की महिलांसाठी स्वातंत्र्य तुरुंग आहे. तर तसेच महाराष्ट्रामध्ये 2 ठिकाणी हे तुरुंग आहे महिलांसाठी स्वातंत्र्य, ज्यामध्ये पहिलं जे आहे मुंबई व दुसरं जे आहे पुणे. या ठिकाणी जे आहे 2 स्वातंत्र्य महिलांसाठी तुरुंग आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 3 असा आहे. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र तुरुंग विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर जे महाराष्ट्र तुरुंग विभाग आहे ते विभागाचे मुख्यालय कोठे आहे म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, पुणे. पुणे या ठिकाणी महाराष्ट्र तुरुंग विभागाचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला चौथा, पुढील प्रश्न क्रमांक 4, तुरुंग विभाग महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाअंतर्गत कार्य करते? तर हे कोणत्या विभागाच्या जे की कोणत्या महाराष्ट्र शासनाच्या विभागाअंतर्गत किंवा मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते तुरुंग विभाग? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की गृह विभाग. तर गृह विभागाच्या अंतर्गत जे आहे जे की तुरुंग विभाग हे जे आहे जे की कार्य करते, कारण का ही एक महाराष्ट्र शासनाची किंवा महाराष्ट्र पोलिसाचाच एक भाग असल्यामुळे हे संपूर्ण काही गृह खात्याच्या अंतर्गत येणारं असतं.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील 5 असा आहे. प्रश्न 5वा, राज्यातील पहिले मेडिकॅब रुग्णालय कोठे आहे? तर मेडिकॅब रुग्णालय म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की जालना या ठिकाणी जे आहे राज्यातील पहिले मेडिकॅब जे की रुग्णालय आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 6 असा आहे. पुढील प्रश्न 6वा, ॲमेझॉनचे संस्थापक कोण आहेत? ॲमेझॉन ही जी संस्था आहे जी की बहुचर्चित व मल्टीनॅशनल ही कंपनी आहे, तर याचे संस्थापक कोण आहेत म्हटलेलं आहे प्रश्न 6वा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की जेफ बेझोस हे जे आहे जे की ॲमेझॉन या जे की संस्थेचे संस्थापक आहेत. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 7 असा आहे. पुढील प्रश्न 7वा, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की भालाफेक या खेळाशी संबंधित आहे हा खेळाडू नीरज चोप्रा, हे ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 8 असा आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर चुकीची जोडी ओळखायची आहे राज्य आणि प्रमुख आदिवासी जमात. तर या प्रकारच्या या राज्यामधले जे आदिवासी प्रमुख जमाती आहेत त्यांच्या जोड्या आहेत. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की गुजरात आणि वारली ही जी आहे ती चुकीची जोडी आहे थोडक्यामध्ये, कारण का गुजरात राज्यामध्ये जे वारली ही प्रमुख आदिवासी जमात नाही, त्यामुळे जे आहे जे की ही चुकीची जोडी बनणारी असेल, त्यामुळे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होईल. तसेच मित्रांनो तुम्हाला Karagruh विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो TCS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असेल मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते मिळवू शकता मित्रांनो, कारण का ते आता आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. आणि मित्रांनो परिपूर्ण जे की TCS pattern आधारित आहे, ज्यामध्ये आपण TCSचे सर्व काही आपण टॉपिक यामध्ये कव्हर केले आहे. जर तुम्ही हे मिळवा तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही मित्रांनो, याद्वारे तुमचा A to Z अभ्यासक्रम हा कव्हर होणारा असेल. तर मित्रांनो तुम्हाला हे खरेदी करावायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी लिंक दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो हे सर्व काही मिळू शकता किंवा मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी जे काही आहे मटेरियल त्या आधारावर जर तुम्ही मित्रांनो अभ्यास केला तर मित्रांनो तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता मित्रांनो. आणि सर्व काही परीक्षा अतिशय महत्त्वाचं आहे, ते नक्की खरेदी करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व काही लिंक्स उपलब्ध आहेत मित्रांनो. त्यानंतर पाहूया आपला प्रश्न क्रमांक 9, जो की पुढील प्रश्न आहे. प्रश्न 9वा, भारतात कोणते सेज आहेत? तर भारतामध्ये कोणते सेज आहेत किंवा कोण्या ठिकाणी सेज आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की कांडला. तर कांडला हे सेज आहे खालीलपैकी या ऑप्शन्सपैकी. तर सेज क्षेत्र जे म्हणून ओळखलं जातं, तर भारतामध्ये एकूण किती सेज आहेत असा देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर भारतामध्ये जे आहे जे की एकूण सेजची संख्या जी आहे ती आहे 270. हां, एवढे सेज क्षेत्र आहेत भारतामध्ये 270 हे एकूण आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं जे की 64% फक्त 5 राज्यामध्ये सेज क्षेत्र आहे जे की सर्वाधिक आहे, ज्यामध्ये सुरुवातीला जे राज्य येतं ते आहे जे की तामिळनाडू, त्यानंतर तेलंगणा, त्यानंतर आहे आंध्र प्रदेश व त्यानंतर आहे महाराष्ट्र आणि त्यानंतर आहे कर्नाटक.
हे जे आहे या राज्यामध्ये सर्वाधिक सेज क्षेत्र आहे. भारतातील हे प्रमुख राज्य आहे जे की सेजचं क्षेत्र कव्हर करून घेतले आहे, जे की 64%पर्यंत. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 10 असा आहे. प्रश्न 10वा, भारताने ऑलिम्पिकमध्ये किती पदकांची कमाई केली? तर याचं उत्तर जे आहे प्रश्न 10व्याचं ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की 7 पदकांची कमाई केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 11वा आपला, देशातील कोणत्या शहरामध्ये झिरो माईल पार्कची निर्मिती करण्यात आली आहे? तर झिरो माईल पार्कची निर्मिती कोणत्या शहरामध्ये केली गेलेली आहे? तर याचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक 11व्याचं ते आहे ऑप्शन नंबर अ, नागपूर. तर नागपूर या शहरामध्ये झिरो माईल पार्कची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर हे झिरो माईलची जी निर्मिती करण्यात आली त्याचा वर्ष आहे ते आहे 1907 साली. तर तुम्ही हे देखील लक्षात ठेवून घ्या, हे ब्रिटिशकालीन काळामध्ये जे आहे जे की झिरो माईल पार्कची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर कधी करण्यात आली म्हटलं तर ते आहे 1907 साली. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 12वा असा आहे पुढील, गौतम बुद्धांचे जन्मस्थान असलेले लुंबिनी शहर कोणत्या जे की देशात आहे? तर याचं उत्तर जे आहे प्रश्न 12व्याचं ते आहे ऑप्शन नंबर क, नेपाळ या देशामध्ये आहे लुंबिनी हे शहर. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील 13वा असा आहे मित्रांनो, भारतातील कोणत्या राज्यास देवभूमी असे म्हणतात? तर देवभूमी म्हटलं जातं. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की उत्तराखंड या राज्यास देवभूमी असं म्हणतात. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 14वा असा आहे, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न 14वा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गोंदिया या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 15वा, कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठ कोठे आहे? खालीलपैकी कोण्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की रामटेक या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला 16वा, हवेमधील पाण्याच्या बाष्पाच्या संपृक्ततेच्या तापमानाला होते त्याला डॅश असे म्हणतात, त्याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, ज्याला उत्कलन बिंदू असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 17वा, मानव विकास निर्देशांक कोणत्या संस्थेमार्फत प्रकाशित केला जातो? जे की मानव विकास निर्देशांक, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की UNDP. म्हणजे की थोडक्यात तुम्हाला याचं फुल फॉर्म जर सांगायचं झालं तर याचा फुल फॉर्म असा होता जे की United Nation Development and Programme असं जे आहे याचा थोडक्यात फुल फॉर्म होतो. तर या जो की संस्थेमार्फत जे आहे मानव विकास निर्देशांक हा जो की प्रकाशित केला जातो. तर या संस्थेची स्थापना जी झालेली आहे ती आहे 22 नोव्हेंबर 1965 रोजी झालेली आहे. आणि याचं जे मुख्यालय आहे म्हणजे की हेडक्वार्टर याचं न्यूयॉर्क या ठिकाणी आहे, जे की युनायटेड स्टेटमधलाच हे शहर आहे, तर न्यूयॉर्क या ठिकाणी आहे थोडक्यामध्ये. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे की टॉप 17 क्वेश्चन होते जे की आपण या भागामध्ये आपण कव्हर केला आहे. तर मित्रांनो आता इथून आपले रेग्युलरली लेक्चर येणार असतील कारागृह विभाग भरती संदर्भाचे आपण त्यामध्ये सर्व काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना आज व या क्षणापासूनच त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण करावा असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियल लिंक आहे, ज्यामध्ये आपले सर्व काही TCS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट व नोट्स आहेत मित्रांनो, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामधलं तुमच्या परीक्षेला विचारलं जाऊ शकतं मित्रांनो. त्यामुळे ते नक्की खरेदी करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली लिंक देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, कारागृह विभागाचे सर्व काही तुम्हाला अपडेट हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपले व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.